बिंडोक राजकारणी आहे उद्धव ठाकरे जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौलविरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाहीये खर तर एखाद्या नेत्याकडनं तेरा खासदार आणि पन्नास आमदार निघून जातात तरी त्यांना जाग येत नाही आणि त्यांचं नेतृत्व कुणीच मान्य करायला तयार नाही म्हणून खासदार आमदार निवडून गेले खासदार आमदाराशी कुठलाही संपर्क त्यांच्या जीवनात त्यांचा नव्हता म्हणून एकनाथ शिंदेशी लोक गेले आणि त्यांचे लोक त्यांच्यातून निघून गेल्यावर भाजपाला दोष देऊन ते माननीय अमित भाई मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीवर ते नेहमीच टीका करतात आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकला आहोत जर त्यांनी आमदार खासदारांना योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा तर गद्दारी केलीच ना गद्दारी झालीच त्यांच्याकडनं त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलं आहे त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची त्यांनी जर तेव्हाच भाजपाशी गद्दारी केली नसती तर या महाराष्ट्राचं वेगळं चित्र असतं आणि त्यामुळं खरंतर आता आपला दोष लोक लोकांवर देणे आणि असे भाषण करत राहणे मीडियाचा वेळ आणि महाराष्ट्राचा वेळ घेणे त्यापेक्षा एक चांगला विरोधी पक्ष म्हणून काम करता आलं असतं करता येईल उद्धव ठाकरे निराश आहेत आणि हे असं बोलणं हे वेळेपणाचं लक्षण आहे आणि बिंडोकपणा आहे अजूनही सुधरत नाही आहे मला वाटतं अमित भाईवर वा टीका करून किंवा देवेंद्रजीवर टीका करून किंवा आमच्या पक्षावर टीका करून काही साध्य होणार नाही आहे जी आज परिस्थिती आहे त्यापेक्षाही वाईट परिस्थिती होईल आणि आमच्याजवळ अजून त्या ठिकाणी जन्मत वाढेल आणि उद्धव ठाकरेंचं जनमत हे न रोज कमी होईल या पद्धतीचं वागणं उद्धव ठाकरेंचं आणि कुठल्या घटनेला ज्या घटनेला तेच जबाबदार आहे त्या घटनेला धरून बोलणे महाराष्ट्राची जनता आता कंटाळली आहे महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेंच्या बोलण्याला कंटाळली आहे आता महाराष्ट्र जनतेला विकासाकडे नेण्याचं राज्य आहे आणि माननीय आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहे उद्धव ठाकरेंनी अजूनही त्या मानसिकतेतनं बाहेर निघावं बिंडोकपणातून बाहेर निघावं आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी चांगल्या कराव्या जेणेकरून काहीतरी पक्षाला पाठबळ मिळेल काहीतरी बाबी मिळेल आदित्य ठाकरेंनी आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे की ज्यांचे कार्यालय महाराष्ट्रात आहे तिथे मध्ये जाऊन करार करण्याची काय गरज ज्या कंपन्यांशी करार केलं ते महाराष्ट्रात कार्यालय असं आहे की इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे त्या कॉन्फरन्समध्ये देशाचे विदेशाचे सर्वच लोक सर्वच बिझनेसमॅन त्या ठिकाणी येतात मग देशातला करार राहू की विदेशातला करार राहू तो त्या ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्म होत असतं एकाच ठिकाणी होत असतात त्यामुळं उद्धव ठाकरे बालिश आहेत आपले आदित्य ठाकरे बालिश आहेत त्यांना अजून सरकार पूर्ण कळलं नाही आहे ते दोन वर्ष पर्यटन मंत्री होते ते पर्यटन करत राहिले त्यांना अजून सरकारमधला मूळ गाभा कळला नाही आहे आणि देवेंद्रजींचं त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होतं की सतरा लक्ष सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये महाराष्ट्राच्या पुढच्या गुंतवणुकीत त्यांनी आणलेल्या आहे देशभर कौतुक होत आहे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे पण आता हे बिघडलेल्या मानसिकतेमध्ये जे कार्टे आहेत ते काही सुधरत नाहीये त्यामुळे मला असं वाटतं पाच लाख कोटी विदर्भात इन्व्हेस्ट होतोय गडचिरोलीमध्ये तीन लाख कोटींचं इन्व्हेस्टमेंट येत आहे विदर्भ बदलत आहे औद्योगिक बदलणारच आहे हा महाराष्ट्र थांबणार नाही हा महाराष्ट्र पुढे जाणार आहे विकसित महाराष्ट्र होणार आहे मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चौदा ते एकोणीस आणि आत्ता हे दोन्ही सरकार ज्या पद्धतीने चालले मधात एकनाथ शिंदे सरकार या महाराष्ट्राच्या विकासाकरताही सरकार आहे विदर्भाला जे आत्तापर्यंतचं मागासलेपण होतं ते विदर्भाचं मागासलेपण गडचिरोलीपासून बुलढाऱ्यापर्यंत मग ते इरिगेशन सेक्टरचं असो औद्योगिक सेक्टरचं असो हे सर्व मागासले पण दूर होणार आहे उद्धव त्यांना ऑलरेडी शरद पवारजी यांनी काँग्रेसने सोडून दिलाय आणि त्यामुळं त्यांना आता दुसरा काही पर्याय नाही दुसरा काही मार्ग नाही आहे उद्धव ठाकरेंना साऱ्याने सोडलाय एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे हम दो हमारे दो एवढेच राहतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका